आता सापगाववरून आम्ही चाललो शिर्डीला समृद्धी महामार्ग या रस्त्यावरून. आणि आज आमच्याबरोबर माझी दोन मुलं अभि, श्रेया आणि आमचा आजू आणि गण्यात तर आहेच. अभि शेठ, आमचा अभि दादा, दादू स्माइली यार. हे बघा आमचे आहोंची ड्युटी नेहमीप्रमाणे.
रस्ता खूप खराब आहे, असं वाटतं चंद्रापेक्षा जास्त खड्डे शहापूरला आहेत.
आमची आहोंची ड्युटी नेहमीप्रमाणे आहेच गाडी चालवणं.
सॉलिड सुंदर असं प्राणी दिसलेला आहे इथे, सुंदर असा वाघ.
त्यातल्या त्यात मित्रांनो, बरेच दिवस झाले माझे यूट्यूबला व्हिडिओ आला नाही. अगदी मरणाच्या दारातून कदाचित रिटर्न आली. मला पुढचे यूट्यूबचे व्हिडिओ टाकायचे आणि खूप काही समाजसेवा करायची आहे, त्याकरता आजारपणातून मी बरी झालेली आहे. तुम्ही काय बोलाल?
काय बोलणार, आजारी होते म्हणून आम्ही मध्ये ब्लॉग बंद केलेले. आता थोडी बरी आहे, एन्जिओग्राफी झालेली आहे आणि आता एकदम मस्त आहे. आता चाललो आम्ही तिच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही शिर्डीला चाललो. शिर्डी काल मी एकटा गेलेलो आळंदीला, काम पण होतं आणि तिथे जाऊन आलो मंदिरात. आणि आज चाललो शिर्डीला, संपूर्ण फॅमिली, आबीचे मित्र. आणि आता समृद्धी महामार्ग पण तुम्हाला बघायला मिळेल शहापूरवरनं कसा आहे, सुंदर आहे. फक्त ज्या रस्त्याने जायचं आहे लोक चुकीच्या रस्त्याने जातात. एक चांगला मार्ग तिकडे खड् बिलकुल खड्डे नाही असा मार्ग तुम्हाला दाखवतो. शहापूरला एच पी पेट्रोल पंप आहे, त्या ठिकाणाहून लेफ्ट मारायचा पुढे गेल्यानंतर आणि मग तुम्हाला चांगला रस्ता दिसेल आणि पुढे समृद्धी महामार्ग दिसेल. इथून आपण निघालेलो आहोत पेट्रोल पंपाच्या इथून टर्न मारला.
थोडं मागे पुढे झालं का पवार माझं?
हम्म, ते काय नाही, पेट्रोल पंपावर निघालो तर आता तुम्हाला रस्ता दाखवतो पुढचा.
हे बघा, आपण रस्त्याला लागलेलो आहोत. शहापूर पासून ते सापगाव पर्यंत अतिशय घाणेरडा रस्ता आहे. खड्डे खूप पडलेले आहेत, पण दहा मिनिटाचा त्रास होतो, पण समृद्धी महामार्ग जवळ असल्या कारणाने आपण इकडनं जात आहोत.
आता हा जो रस्ता आहे हा इथे चौक लागतो. हा आपण राईट मारून इथून समृद्धी महामार्गाला जातात, पण हा रस्ता खूप खराब असल्याने शॉर्टकट आपण इथून दुसरीकडनं चांगला रस्ता एकदम, हा बघा हा चांगला रस्ता आहे.
ए कुठून जायचं
या गावाचं नाव आहे सापगाव. बघू शकता रस्ता किती मस्त आहे.
आणलंय आणलंय आणलंय.
फक्त स्पीड ब्रेकर दोन तीन स्पीड ब्रेकर आहेत.
पुढचा रस्ता तुम्हाला दाखवतो. हा बघू शकता रोड किती छान आहे, मस्त. गाडी पण पन्नास साठच्या स्पीडने इथून चालवा, कारण वस्ती आहे. बघू शकता इथं पन्नासच्या स्पीडने गाडी चाललेली आहे. आता इथून काही मिनिटांवरच आपल्याला समृद्धी महामार्ग दिसेल आणि त्याच्या बाजूने एक पॅरलल रोड बनवला आहे, चांगला सिमेंट कॉन्क्रीटचा रोड आहे, म्हणजे खड्डे आपल्याला लागणार नाहीत या रस्त्याला. अशा प्रकारे हा रस्ता आहे. हा हे कॉलेज लागतं रस्त्याला, हे दाखवतो म्हणजे तुम्हाला तुम्ही कुठे हरवणार नाही. हे कोटी कोटी कॉलेजचा हा गेट आहे.
चुकणार नाही.
आणि तरी पण थोड्याच अंतरावर म्हणजे एक पाचशे मीटर किंवा शंभर मीटरच्या अंतरावर गेल्यावर तुम्हाला सर्व्हिस रोड लागेल आणि समृद्धी महामार्ग पण लागेल. म्हणजे हा रस्ता खूप जवळ आहे आणि नडगाव तिथला रस्ता लांब आहे आणि ख खराब आहे, खूप खड्डे वगैरे पडलेले आहे. आता हे बघा, हा समोर दिसत आहे, हा ह्या ब्रिजच्या खालून समृद्धी महामार्ग जातो आणि आपल्याला जायचं आता राईट मारायचा इथून. हा राईट मारला, हा सर्व्हिस रोड लागला आणि याच्या खाली बघू शकता तुम्ही समृद्धी महामार्ग दिसतोय.
तिथून पण गेले, परत एवढ्या लांब रिटर्न गेलो ना
कशाला आपण नडगावला
कुठं आलो माहितीये का आपण?
नडगावला.
हा.
मग जवळ आहे ना,
त्याच पट्ट्यात गेलो काय?
नाही, उलटा तो रस्ता वाचला आपला
रस्ता वाचतो, खड्डे वाचतो.
तुमचा नडगावचं लय भंगार दिले, लांबून यायला लागलेलं आहे.
नडगावचा. खड्डे खूप आहेत.
त्या आताची आपण इथून चढतोय सम समृद्धी महामार्गावर.
तू की वो भेज रहे हैं मेरे को. जनरल है क्या वो? जनरल है,
इथून पुढून पण आहे, पण आपण आता इथून चढतोय.
जनरल है, मतलब कुछ प्रॉब्लमेटिक नहीं, मतलब एकदम क्लियर है.
हा लागला समृद्धी महामार्ग. बघा किती मिनिटात आलो आपण, पाचच मिनिटात शहापूरवरनं समृद्धी महामार्गावर पोहोचतोय.
चलेगा चलेगा. तुता गांव में आ गया, तुता गांव. हाँ, अपने इधर साप गाँव के इधर ही.
बघू शकतो आपण.
नहीं नहीं, पाँच दस मिनट का अंतर है.
दाखव रे इकडे मोबाईल. हे बघा, हा टोल नाका कसा मस्त आहे बघा, टोल नाका सुंदर.
चलेगा चलेगा चलेगा, आराम तू. हाँ, सब है, मैं भी देखो गाड़ी के जाए, अजय भी है. हाँ, चलेगा, करता है फोन तेरे को.
आता टोल नाक्यावरनं निघालो आपण. हा एंट्री रोड आहे. आता लगेच आपण लागू समृद्धी महामार्गाला. आज पहिल्यांदा आपल्या सर्वांनी हा रस्ता पाहिलेला आहे, जो नडगाववरनं न येता सापगाववरनं यायचं.
चार्जिंग
अभि
हाँ.
पटकन आलो आपण.
आपलं हे आहे ना आकाश मामाचा पंप.
आता समृद्धी महामार्ग आपली श्रेया तुम्हाला दाखवेल.
आता आपण टच झालेलो आहोत मेन रोडवर समृद्धी महामार्गाच्या. एवढा प्रशस्त रोड आहे, चार पदरी रोड आहे. एका टायमाला चार ट्रक लेनवरनं धावू शकतात असा हा रोड. आम्ही दिला
गेला बोलायला.
सर, मी पण मिनी व्लॉग बनवू का?
गण्या, कसं वाटतंय समृद्धी महामार्ग? आलेलाच ना तो आधी?
गण्या, गण्या,
आलेलं सायकल.
आया.
तुझ्यासाठी मी उशीर केला माहिती निघाला. मला अभिने सांगितलं ना, गण्या बोलला अभिदा साडेबारा एक वाजेपासून कशी तर. हा जो ब्रिज दिसतोय ना, दिसत असेल तुम्हाला, म्हणजे आता आपण त्या स्पॉट वरती चाललो. दोन वर्षापूर्वी हा ब्रिज कोसळलेला, त्यावेळेस तिथे चौदा लोक वारली होती. आणि रात्री बरोबर दीडच्या सुमारात मला माझ्या कार्यकर्त्यांचा फोन आलेला, ताई आमच्या इथं बॉम्ब फुटला
गर्डर पडले,
असं आम्हाला सांगण्यात आलं. पण ते बिचारे आमच्या कार्यकर्त्या साध्या महिला आहेत, त्यांना बर्डर हा शब्द बोलता आला नव्हतं की बाबा बर्डर कोसळलं म्हणून हे सांगत होतं.
गर्डर गर्डर
पण त्यावेळेस आम्ही रात्री बरोबर म्हणजे फोन येऊन आम्हाला पंधरा मिनिटं किंवा अर्धा तास पण नसेल झालं तर आम्ही या स्पॉटला घरातल्या ज्या काही वस्तू होत्या, बेडशीट, पाण्याच्या बॉटल, शक्य झालं तेवढं घेऊन मी आणि माझे मिस्टर, माझा ड्रायव्हर आम्ही या स्पॉटला आलो होतो. प्रयत्न करत होतो लोकांना वाचवण्याचा, पण तिथे अपयशच होतं. कोणीही जिवंत राहिलं नव्हतं, जागेवरती सगळे मेले होते. फक्त एकच व्यक्ती असा होता, तो अडकलेला होता, त्याने उडी मारलेली.
अब हा स्पॉट आहे. हे जे पाईप आहेत ना हे मोठे, हे तुटले होते.
हे बघा या ठिकाणी झाले होतं, हे पाईप तुटलेलं,
मोठा गर्डर पडलेला, त्या गर्डर खाली सगळे अडकलेले.
सगळे खाली अडकून गेले होते. अक्षरशः खूप डेंजर बॉड्या निघत होत्या. आणि आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी आले होते आणि स्वतः पाहणी करून जे मृत्युमुखी झाली त्यांना मदत सुद्धा त्यांनी केली.
त्याचे व्हिडिओ पण आम्ही तुम्हाला टाकू, शेअर करू.
त्यातले व्हिडिओ काही आहेत माझ्याकडे, ते तुम्हाला शेअर करतोय.
एक खूप मोठा घात झाला होता तो, पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झालं होतं. पण आपले शिंदे साहेब स्वतः येऊन या ठिकाणी पाहणी केली. त्यावेळेस शिंदे साहेबांबरोबर दादा भुसे होते आणि शहापूरचे पण बरेचसे राजकारणी लोक आले होते.
सगळ्यांनी खूप सहकार्य केले.
पण सर्व म्हणजे स्थानिक लोकांनी मिळून, राजकारणी लोकांनी मिळून खूप मोठं सहकार्य केलं. तुम्ही पाहू शकतायत आपण
सरलांबे बोगदा.
सरलांबे बोगद्यातून चाललेलो आहोत. किती सुंदर असं केलेलं आहे.
इकडे.
ती असं वाटत असेल ना तर त्यावेळेस इथे तहसीलदार सुद्धा रात्री साडेतीन वाजता पोहोचल्या होत्या. पोलीस वर्ग आले होते, पराट साहेब म्हणून होते इथे. खूप सगळ्यांनी असं सहकार्य केलेलं आहे.
बघू शकता, हा डोंगर फोडून मधून रस्ता काढलेला आहे आणि आम्ही जास्त स्पीडने जात नाही, तर आम्ही निसर्गाचा आनंद घेत चाललो. आता आम्ही ऐंशीच्या स्पीडने चाललो फक्त. छान निसर्ग ह्याला म्हणतात बघा. आता मध्येच हा ट्रकवाला उभा राहिला, आंघोळ करतोय.
पण मित्रांनो एक लक्षात घ्या, कुठल्याही धबधब्याखाली उभं राहू नका, थोडी काळजी घेत जा.
पंधरा मिनिटं झाली आपल्याला. मस्त रोड काढला ना आम्ही, डायरेक्ट नडगाव विडगाव काय नाही, डायरेक्ट. कसा वाटला रोड?
अरे एकदम.
नायट्रोजन हवा टाकायची होती, नायट्रोजन हवा भेटली नाही.
हे बघा,
चालू आहे.
तर इकडचे व्ह्यू दाखव.
आता लय मोठा टनल लागणार आहे, सहा सात किलोमीटरचा, सात आठ किलोमीटरचा टनल.
काय टर्नल म्हणजे?
हेच बोगदा एवढा पण नाही कळत काय.
बोगदा. एवढा मस्त निसर्ग आहे, मस्त पाऊस पडणार आहे असं वाटतंय. अजून तरी काय पडलेलं नाही.
तो पाऊस
ना पावसात मजा येईल ना. आता इथे काय झालं, हे रस्त्याला कुठला का
काय काय आहे का पाठीमागे?
श्रेया, पाऊस आला, पाऊस.
का रे?
श्रेया दाखव, श्रेया लवकर पाऊस.
चालू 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 चालू.
असं आभाळ भरलेलं आहे बघा.
अरे बेटा,
तर आम्ही कसाऱ्याच्या दिशेने चाललेलो आहे.
अभि याच्यावर ते असे काय चित्र आहेत का? हे हे हे
गाण्या भाऊ मागे बसलेला आहे. गाण्या भाऊला त्रास होतोय काहीतरी, पण तो सांगत नाहीये.
गणेश शांत कसा काय तू आज एवढा?
आज उपवास आहे, ती जेवली नाही.
मी पोचतोय कसारा घाटाजवळ. पण पाऊस असा मस्त लागलेला आहे, एकदम सुंदर पाऊस लागलेला आहे. आणि रात्रीचा सीन तर तुम्ही बघाल ना येताना, धुकं वगैरे एकदम मस्त तुम्हाला दाखवतो. सुंदर असं धुकं पडलेलं असतं, ते पण तुम्हाला दाखवेन संध्याकाळी.
आता अभिजित गाडी चालवते
माझा सिगरेट.
बघा, मस्त गाडी चालवते. श्रेया बसलेली आहे, हा आजू बसलाय आणि आमचा यो यो गण्या, <laughs> यो यो गण्या बघा. आणि ज्योती बघा कशी बसली मस्तपैकी. अभिजित फुल एन्जॉय घेतोय, शंभरच्या स्पीडने पळवतोय गाडी, बघू शकता.
नाही, खेकड्याचे
आता परत आपल्याला हे लागतंय, काय बोलतात रे याला?
घाटन.
हा बघा निसर्ग कसा सुंदर पाहायला मिळतोय. समृद्धी महामार्ग लवकर जाण्याचा मार्ग आहे, पण याच्याबरोबर निसर्ग पाहण्याचा सुद्धा मार्ग आहे.
ती गेम नाही का कुठली त्याला?
आता पुन्हा पावसाचं क्लायमेट इथे निर्माण होत आहे, बघू शकतो आपण.
आता दिवशी आपल्याला दिसलेला कुठेतरी डोंगर, कुठे झालेला आपण कसा
हा
बघा आता
म्हणजे हा कसा आहे,
आता कसारा घाट लागेल, ज्योती तुम्हाला दाखवेल कसारा घाट.
किती भारी वाटते.
हे घाटन देवीच्या इथला घाट. डोळ्याने जेवढं सुंदर दिसतं ना,
माझा दादू किती छान गाडी चालवतो. हे बघा,
हे लोक थांबतात, चुकीचं आहे.
थांबायला देतच नाही ना,
हेच तर
हे बघा, हे वाच रे ते.
ते मधल्या लेनने चालू गाडी बघा.
हे बघा कसारा घाट, इगतपुरी.
हृदय सम्राट हे महाराष्ट्र समृद्धी आहे महामार्ग पुरी बोगदा.
हे बघा इगतपुरी बोगदा. काय नाव दिलंय घाटाला?
इगतपुरी बोगदा असं नाव होतं काहीतरी.
हृदय बा काय?
हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे.
वायपर बंद कर रे गण्या.
बघा किती वेळच चालू आहे बोगदा.
गण्या काय शूटिंग नाही करत,
चार्जिंगचा
वा,
गिंबल आणायला पाहिजे होतं गिंबल.
पण वाटत असं मागे कपडा.
मी तोच कॅमेरा घेतो आता. थांब छोटा कॅमेरा हां,
गोप्रो ना भारी.
कसं टेन्शन नाही राहत. ऑन करा, ऑफ करा, बरोबर मार्क.
बघा किती मोठा बोगदा आहे हा. बापरे, किती किती याच आहे?
आठ किलोमीटर.
आठ किलोमीटर. आठ किलोमीटरचा हा बोगदा आहे.
बंद कर मम्मी आता. हा मग पहिले बंद कर, नंतर एंडला आपण चालू करू. एवढा वेळ कोण बोलता बघणार नाहीये.
अशा प्रकारे खूप वेळानंतर हा घाट संपलेला आहे.
आठ आठ किलोमीटरचा बोगदा.
आठ किलोमीटर हा घाट पूर्ण चालतोय.
हे बघा, इथे बघा, साईडला मारा कॅमेरा, दरवाजे.
हम्म सुंदर बनवलंय. फक्त रोड असं प्लेन नाही, नुसतं गाडी उडते.
थरथर थरथर.
आणि पुढे मला वाटतं पाऊस लागलेला आहे पुढे.
सावकाश.
हा, आता हे सगळे बघू शकता तुम्ही, सगळे थांबलेले आहेत पुढे, पण असं कुठे थांबायचं नाही आपल्याला.
सेम काश्मीर वाटतंय, सेम काश्मीर वाटतं, काहीच फरक नाही.
बघा पुढे बघा कसे थांबलेले आहेत, वरती शेड आहे, हे थांबलेत लोक.
हा,
हे चुकीचं आहे ऍक्च्युली.
इगतपुरी घालून नागपूर.
इगतपुरी इकडे आहे.
हम्म बघू शकता तुम्ही, हे नागपूर बोर्ड लिहिलेले आहे तसे.
आला आला म्हणजे आपण जेवायला इकडं उतरलो. हे पेंटिंग
त्याशी इकडून गेलो.
इगतपुरी हा क्रॉसिंग आहे. इगतपुरीवरनं आपण एक्सप्रेस हायवेला जॉईंट होतो. आता आपण इगतपुरीला आहोत आणि इगतपुरीवरून S M B T hospital, ज्या हॉस्पिटलला ज्योतीचं एन्जिओग्राफी झालेली आहे, ते फक्त वीस मिनिटाच्या अंतरावर आहे, एवढं जवळ आहे. तर माझ्या मते जे मुंबईवरनं कोणाला यायचं असेल तर समृद्धी महामार्ग हा खूप चांगला आहे. जवळपास तुम्ही सव्वा दीड तासामध्ये तुम्ही इगतपुरीला पोहोचता मुंबईवरून. पाहू शकता तुम्ही S M B T hospital दिसतंय, जेवढ्या जवळ आपण वीस मिनिटात पोहोचलेलो आहोत.
हा गरिबांचा राजा,
राक्षस राज.
नुसता दात पुढे, दातावर निबंधन लिहू शकतो आपण. बघू शकता कसा. आम्ही शिर्डीच्या जवळपास पोचलेलो आहोत आणि ते जरा फ्रेश व्हायला थांबलो. तर आता गाडीचा आम्ही जरा हवा वगैरे सगळं चेक करून घेतो. नायट्रोजन हवा टाकतोय. आणि अशा प्रकारे समोर तुम्ही बघू शकता आहे, अभिजित बसलाय, गण्या, श्रेया, मस्तपैकी क्लायमेट किती सुंदर आहे बघा.
अशा प्रकारे शहापूरवरून अगदी दोन तासात आपण शिर्डीमध्ये प्रवेश करत आहोत.
Oh my God.
हे बघा, ते बघा, लवकर बघा, लवकर बघा, किती छान.
नागपूर नागपूरला पण फ्युचरमध्ये जाऊ.
कशाला कोण आहे ना?
फोन आलाय बघ.
Welcome to Khadakwasla.
अरे आपण शिर्डीत प्रवेश केलेला आहे
अरे
आणि मला बावल्या बघून माझी इच्छा होतीये खाली दुकानामध्ये उतरावं.
चला
मस्त मस्त बावल्या वगैरे दिसत आहेत, बघू शकता. हे बघा, हे साईबाबांचं मंदिर आहे.
एक
पुढे
बंद कर आता, बंद कर आणि चालू.
मेन गेट नाही आला आता.
पुढे
मंदिर थोडं पुढे आहे, पण ही सुरुवात झालेली आहे मंदिराची.
फुलं बिलं घेऊ नका, आतमध्ये काही अलाउड नाही.
वेस्टेज.
बघू शकता आपण शिर्डीत आलेलो आहोत.
नाही जाऊ शकत आपण.
माझी तब्येत ठीक नाही, पण मी प्रयत्न करेन.
हे मंदिर,
हे बघा, मंदिर बघू शकता तुम्ही.
झाडं वाढलेत नाही का?
आतलं काही दिसत नाही आपल्याला झाडं असल्यामुळे. हे बघा, श्री साई बाबा समाधी मंदिर परिसर.
पुढची मूर्ती दाखव ना.
बंद कर. चार तासाचा
हे बघ मूर्ती बघ.
हे बघा मित्रांनो, साईबाबांचं हे बघा मूर्ती पाहू शकताय किती सुंदर. नमस्कार, आता आपलं शिर्डीतलं दर्शन झालेलं आहे आणि अतिशय चांगलं दर्शन झालं. आणि इथे एक चना चटपटीवाले दादा आहेत, दादांकडे आम्ही चणा चटपटी खाल्ली. तशीच तिकडे ह्या साईडला एक आजी आहेत, त्यांच्याकडे कैरी मिळत होती आणि ती कैरी सुद्धा खाल्ली. आणि योगायोग आम्हाला साईबाबांची आरती सुद्धा ऐकला ऐकायला मिळाली. आणि अशा रीतीने आता आम्ही आमच्या घराकडे वळलेलो आहोत. अभि अरे पिल्लू.
कोण? काय रे? पावसाला.
लावलं आजीने.
टाकून चला ना.
हा ना.
ऍसिडिटी पकडली होती नाही.
ऍसिडिटी झाली का?
काय माहित.
आम्ही शिर्डीला नाश्ता करायला बसलो, पण नाश्त्याऐवजी आम्ही आता थाली मागवलेली आहे. बघू शकता, श्रेया बसले, प्रीती आहे, सगळे बसलेले आहेत. त्यांना दिसतच नाही, त्यांना कुठे गेला. आम्ही आता नाश्ता करतोय सगळेजण. थाली मागवलेली आहे. नाश्ता म्हणजे थाली, पंजाबी थाली. आणि ही थाली झाल्यानंतर आम्ही थेट शहापूर गाठणार आहोत, पुन्हा समृद्धी महामार्ग. थाली अजून आलेली नाही, दहा मिनटं झाली. सगळ्यांचे चेहरे बघू शकता. श्रेया अजून मेनू बघते, ऑर्डर करून झाले तरी मेनू बघते श्रेया. आणि अशा प्रकारे आम्ही आता समृद्धी महामार्गाला लागलेलो आहोत, घरी चाललोय. आणि तुम्हाला दाखवतो समृद्धी महामार्ग रात्री कसा दिसतो. हा बघू शकता समृद्धी महामार्ग. आपण शिर्डीवर निघाले निघाले आहे टोल नाका संपल्यावर. बघू शकता कसं मस्त छानपैकी लाईट्स वगैरे सगळे सुरक्षेचा कसं त्या लोकांनी पूर्ण हे केलेलं आहे. आता आम्ही घरी चाललेलो आहोत, तर पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. ज्योतीची तब्येत खराब असल्यामुळे ती काय जास्त बोलत नाही, बघू शकता. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. ज्योती, सगळ्या प्रेक्षकांना आपल्या बाय बाय कर.
बाय.
श्रेया.
हँग झालं.